खरं तर ऐतिहासिक श्रीगोंदा नगरीच्या नगर परिषदेची निवडणूक सुरू झाली. परवा दिनांक 17 रोजी या निवडणुकीमध्ये फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस होता. 3 वाजेपर्यंत जवळपास सगळ्याच पक्षाच्या उमेदवारांनी आणि अपक्ष उमेदवारांनी या निवडणुकीसाठी फॉर्म भरले होते. आम्ही देखील शिवसेना या पक्षाच्या वतीने आमचे सहकारी मित्र सतीश बोर्डे आणि वहिनी रेश्माताई बोर्डे यांचा फॉर्म भरला होता. त्याचबरोबर अनेक सहकाऱ्यांचे फॉर्म आम्ही भरले होते. सगळेच्या सगळे फॉर्म हे आम्ही अधिकृत शिवसेना या पक्षाच्या वतीने भरले होते आणि शिवसेनेच्या वतीने आम्हाला AB form देण्यात आले होते. AB form हा जो प्रकार आहे याच्यावरती पर्यायी 1 याच्यामध्ये मुख्य उमेदवार आणि जर या उमेदवाराला काही तांत्रिकदृष्ट्या अडचण आली अथवा त्याचा फॉर्म जर अवैध ठरला तर त्याच्याऐवजी पर्यायी उमेदवार असे दोन ऑप्शन निवडणूक आयोगाने ठरवून दिलेले आहेत आणि त्या ठरवून दिलेल्या ऑप्शनमध्ये अतिशय कायदेशीर पद्धतीने आम्ही फॉर्म भरले होते. AB form भरल्यानंतर हा फॉर्म आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकुमार चिंचकर साहेब यांना देखील आमच्या कायदेशीर सल्लागारांच्या माध्यमातून आम्ही तपासण्यासाठी पाठवला आणि त्यांनी देखील आम्हाला सांगितलं की तुम्ही भरलेले फॉर्म हे अतिशय व्यवस्थित आहेत आणि अशाच पद्धतीचे फॉर्म तुम्ही सगळे AB form भरा. त्यावर आम्ही AB form भरले. AB form भरल्याच्या नंतर काही फॉर्मवरती आम्ही ए आणि 1 आणि 2 असे ऑप्शन टाकले. एक पहिल्या ठिकाणी मुख्य उमेदवार टाकला आणि दुसऱ्या ठिकाणी पर्यायी उमेदवार आम्ही टाकले. तर त्याच्यामध्ये काल 17 तारखेचं जे काही नोटिफिकेशन निवडणूक आयोगाचं होतं त्या निवडणूक आयोगाच्या नोटिफिकेशननुसार राज्यातील जवळपास 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायती यांच्या निवडणुकीमध्ये हे जे काही AB form दिलेले होते त्या AB फॉर्ममध्ये काय दिलं होतं मी तुम्हाला वाचून दाखवतो. नोंदणीकृत राजकीय पक्षाच्या मुख्य उमेदवार तसेच पर्यायी उमेदवार यांनी प्रत्येकी एक सूचकाच्या स्वाक्षरीने नामनिर्देशन पत्र सादर केले असेल तर नामनिर्देशन स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकाच्या दुपारी 3 वाजेपर्यंत पूर्वी सादर केलेल्या जोडपत्र 1 व जोडपत्र 2 म्हणजे AB form वर दोन्ही म्हणजेच मुख्य व पर्यायी उमेदवारांची नावे असतील तर अशा दोन्ही उमेदवारांची नामनिर्देशन पत्रे स्वीकारण्यात यावीत व ते छाननी अंती जर इतर बाबींची पूर्तता करत असतील तर ते वैध ठरतील. म्हणजे दिनांक 17चं जे नोटिफिकेशन आहे राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांचं सचिव आहे सुरेश कांकाणी यांनी हे पत्र काढलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये 17च्या पत्रामध्ये ते असं म्हणतायत की ए आणि बी या ठिकाणी दोन्ही ठिकाणी भरलेले जे काही पर्याय आहेत मुख्य उमेदवार आणि त्याचा पर्यायी उमेदवार या दोघांना एक सूचक असेल तरी सुद्धा हे फॉर्म वैध आहेत. हे 17 तारखेचं नोटिफिकेशन आहे आणि याच नोटिफिकेशनच्या आधारे आम्ही एक सूचक टाकून शिवसेना या पक्षाचे अधिकृत उमेदवार भरले होते. आता गंमत काय आहे सगळ्यात महत्त्वाची, ज्यावेळेस आम्ही ऑनलाईन फॉर्म भरले आमच्या उमेदवारांनी त्यावेळी ज्यावेळेस पक्ष टाकायची वेळ आली त्यावेळी शिवसेना हे पक्ष टाकलं त्यावेळी एकच ऑप्शन ऑनलाईनच्या विंडोमध्ये ओपन झाली आणि त्यामुळे एकच सूचक त्या ठिकाणी भरता आला. जवळपास महाराष्ट्रातल्या सगळ्या नगर परिषदांमध्ये पक्षाचे फॉर्म ज्यांनी ज्यांनी भरले त्यांना सगळ्यांना माहिती आहे की एकच सूचक पक्षासाठी लागत होता. हे निवडणूक आयोगाच्या नियमानुसार मी तुम्हाला सांगतो. आणि जे काही अपक्ष उमेदवार होते त्यांच्यासाठी मात्र 5 सूचक भरता येत होते आणि तशा पद्धतीच्या विंडो ऑनलाईन ऑप्शनमध्ये दिसत होत्या. म्हणजे याच्या तांत्रिकदृष्ट्या चूक कोणाची आहे? उमेदवारांची चूक आहे का? अजिबात नाही. ज्यांनी ज्यांनी पक्षाचे फॉर्म भरले त्यांच्यासाठी एक सूचक आणि ज्यांनी ज्यांनी अपक्ष म्हणून फॉर्म भरला त्यांच्यासाठी 5 सूचक. हा नियम आहे निवडणूक आयोगाचा. त्या नियमाप्रमाणे आम्ही फॉर्म भरले. 17 तारखेच्या नोटिफिकेशननुसार फॉर्म भरले. काल 18 तारखेला म्हणजे छाननीच्या दिवशी गंमत अशी झाली की एक तुघलकी फरमान, मोहम्मद तुघलक नाव तुम्ही ऐकलं असेल इतिहासामध्ये, तो असा एक राजा होऊन गेला की तो अचानक काहीतरी फरमान काढायचा आणि जनतेला मात्र त्याची अंमलबजावणी करायची लागेल, त्याला तुघलकी फरमान म्हणतात. अशा पद्धतीचं एक तुघलकी फरमान राज्य निवडणूक आयोगाच्या राजेंद्र पाटील या उपायुक्तांनी काढलं. त्यांनी काय सांगितलं की 17 तारखेला तुम्ही फॉर्म भरले 3 वाजेपर्यंत. कशा पद्धतीने भरले? 17 तारखेच्या गाईडलाईनप्रमाणे भरले. पक्षाच्या उमेदवाराला एक सूचक, अपक्षाला 5 सूचक, फॉर्म वैध आहेत. आम्ही फॉर्म भरला, एबी फॉर्म आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकुमार चिंचकर साहेब यांना नेऊन दाखवला की साहेब आम्ही अशा पद्धतीचे एबी फॉर्म भरलेले आहेत, हे चालतील का? त्यांनी सांगितलं काही हरकत नाही, दोन्ही पर्याय 1 आणि पर्याय 2 हे दोन्ही वैध आहेत. जर तुमच्यापैकी कोणी जर माघार घेतली, एने जर माघार घेतली 1 नंबरनी तर बी वैध राहील, बीने जर माघार घेतली तर ए वैध राहील. छाननीच्या दिवशी काल 18 तारखेला असं झालं, आम्ही ज्यावेळी छाननीला बसलो त्यावेळी अचानक त्यांनी एक नोटिफिकेशन आम्हाला दाखवलं दिनांक 18 रोजी. हे तुम्हाला मी दाखवतो. 18 तारखेला नोटिफिकेशन काय आलंय ते वाचून दाखवतो तुम्हाला. राजेंद्र पाटील उपायुक्त निवडणूक आयोगाचे राज्याचे आहेत, ते काय सांगतायत? नोंदणीकृत पक्षाशी संबंधित नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याबाबतच्या विषयान्वये देण्यात आलेले 17/11/2025 चे पत्र रद्द करण्यात येत असून खालीलप्रमाणे सुधारित सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. आता गंमत बघा काय, नोंदणीकृत राजकीय पक्षाच्या वतीने नामनिर्देशन अर्ज सादर केलेल्या डमी उमेदवाराच्या नामनिर्देशन अर्जात एकच सूचक असल्यास छाननी अंती अशा डमी उमेदवाराचा अर्ज बाद करण्यात यावा. आता खरी गंमत इथे की 17 तारखेला तुम्ही सांगताय एकच सूचक चालेल पक्षाला आणि 18 तारखेला तुम्ही सांगताय चालणार नाही, रद्द करा. हा तुघलकी फरमान आहे. 17 तारखेला जर तुम्ही आम्हाला सांगताय की एकाऐवजी 5 सूचक द्या तर आम्ही 5 दिले असते, 10 मागितले असते दिले असते, 100 मागितले असते तरी सुद्धा दिले असते. राज्यातल्या प्रत्येक पक्षाच्या उमेदवाराला ते देणं शक्य होतं. 17ला सांगायचं एक सूचक चालेल आणि 18ला फॉर्म भरणे बंद झाले, छाननीच्या दिवशी सांगायचं की 17ला दिलेला सूचक चालणार नाही, तुमचे फॉर्म बाद करण्यात येत आहेत.
म्हणजे राज्य निवडणूक आयोगाने तुघलकी फरमान 18ला काढलं. हा अन्याय महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांच्या, मी जाणीवपूर्वक सांगतो, महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांच्या उमेदवारांवर ज्यांनी AB फॉर्ममध्ये दुसरा पर्याय टाकला, या सगळ्याच्या सगळ्या हजारो उमेदवारांवरती हा अन्याय आहे. आणि हा अन्याय राजेंद्र पाटील, उपायुक्त, राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र राज्य यांच्या या पत्रामुळे झालेला आहे. त्यामुळं यांच्याविरुद्ध तक्रार करण्यासाठी आज आम्ही Election Commission of India, Maharashtra राज्य निवडणूक आयोग आणि माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तुम्हाला दिसत दिसत असेल, हायकोर्ट आता थोड्या वेळाने उघडेल. हायकोर्टात आम्ही आज तातडीची एक महत्त्वाची पिटिशन आम्ही दाखल करतोय आणि राज्यातल्या सगळ्याच्या सगळ्या, म्हणजे आमचे सतीश बोर्डे असतील, रेश्माताई असतील, आमचे पांडुशेठ पोटे असतील, दीपक शिंदेच्या आई असतील किंवा इतर पक्षातले जे काही बीपमुळे झालेले जे काही उमेदवार आहेत, बाद झालेले, या सगळ्यांसाठी ही याचिका आज आम्ही दाखल करतोय. महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची अडचण ज्या ज्या उमेदवारांना आलेली आहे राज्य निवडणूक आयोगाच्या तुघलकी फरमानामुळं, त्यांच्या त्यांच्यासाठी ही लढाई असेल. मला फक्त एकच तुम्हाला जाणीवपूर्वक सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीने भरलेले जे उमेदवार आहेत त्यांनी एक आणि दोन पर्याय भरलेले नाहीत अशी माहिती मला आतापर्यंत मिळालेली आहे. त्याची अधिकृत लिस्ट आम्ही थोड्या वेळात मिळवतोय. जर असं असेल, जर फक्त हेच पर्याय जर भारतीय जनता पार्टीने भरलेले असेल तर निवडणूक आयोगाने भारतीय जनता पार्टीला ही माहिती दिलेली आहे असा त्याचा अर्थ निघतो. त्यामुळं त्यांनी पर्यायी उमेदवाराचं नावच टाकलं नाही, फक्त एक एकच उमेदवार टाकला आणि इतर पक्षाचे उमेदवार मात्र बाद करण्यासाठी ही राजकीय खेळी केली आणि त्याच्यामध्ये निवडणूक आयोग सहभागी आहे असा त्याचा अर्थ निघेल. आता दूध का दूध आणि पाणी का पाणी थोड्याच वेळात होईल. जर असं असलं तर फक्त न्यायालयीन लढाई लढावून जमणार नाही. कायद्याने तर लढूच, जिंकू, पण रस्त्यावरची सुद्धा लढाई या उमेदवारांना सोबत घेऊन लढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. निवडणूक आयोगाच्या पुढे जाऊन उद्याच्या उद्या आम्ही आंदोलनाला बसू आणि जोपर्यंत हे वैध अवैध केलेले सगळे जे सगळे उमेदवार आहेत जोपर्यंत वैध ठरत नाही तोपर्यंत आमची लढाई संपणार नाही. राज्य निवडणूक आयोगाला आता धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. कायद्याने धडा शिकू आणि रस्त्यावरची लढाई सुद्धा लढून आम्ही धडा शिकू, एवढंच.